तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
राज्याचे मृद व जलसंधारण मंत्री संजय राठोड यांच्या सुरक्षा पोलीस कर्मचाऱ्यांच्या वाहनाला जामनेर येथून यवतमाळकडे परतत असताना अकोला मूर्तिजापूर महामार्गावर अपघात झाला. त्यात चार कर्मचारी जखमी झाले असून त्यांच्यावर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल येथे उपचार होत आहेत. यामध्ये जखमी झालेले चालक अनिल ओंकार मडपासे, एसपीयू युनिट पोलीस कर्मचारी फहीम खान, प्रफुल्ल वाळके, गौतम नाईक या चौघांची प्रकृती स्थिर आहे. याबाबत माहिती कळताच मंत्री राठोड यांनी तात्काळ रुग्णालयात धाव घेऊन जखमीची विचारपूस केली. मंत्री राठोड यांना पुढील कार्यक्रमासाठी जामनेर येथे सोडून हे वाहन यवतमाळकडे परतत असताना मूर्तिजापूर महामार्गावर हा अपघात झाला. M C N news मराठीकरिता धनराज सपकाळसह नरेंद्र वाढोणकर, अकोला.
करतो. वेगवेगळे जामनेर, जळगाव, पाचोरा, पारोळा इथे कार्यक्रम होते. दोन दिवसाच्या कार्यक्रमात आज पहिला दिवस सुरुवात होती आणि सकाळी आम्ही जामनेरला गेलो. जामनेरला कार्यक्रम सुरू असताना जळगाव जिल्ह्याचं स्पेशल प्रोटेक्शन युनिट हे जे आमचं नागपूरचं होतं ते परत माघारी निघालं आणि तिथचं युनिट आलं. त्याच्यामुळे मला असं वाटलं की आता यांची आवश्यकता नाही म्हणून ते परत माघारी फिरलं. पण येताना त्यांचा अपघात झाला आणि हे जेव्हा मला कळालं तेव्हा त्यांची प्रकृती पाहण्यासाठी मी परत या ठिकाणी आलो आणि पाहिलं. आज प्रकृती चांगलेली आहे त्यांची आहे आणि मला वाटलं होतं की त्यांना नागपूरला शिफ्ट करावं लागेल, परंतु तशी आवश्यकता नाही. दोन तीन दिवसात इथे व्यवस्थित त्यांच्यावर उपचार या ठिकाणी होणार आहे. डीन मॅडम आहेत, त्यांनी अतिशय सुरुवातीला त्यांना मी बोललो आणि त्यांनीसुद्धा सर्व तपासण्या त्यांच्या केलेल्या आहे आणि त्यांनीसुद्धा मला आता सांगितलेलं आहे की काही ट्रान्सफरची, स्थानांतरांची गरज नाही म्हणून.